कोरेगाव विधानसभा मतदारसंघात स्थानिक आणि पक्ष नेतृत्वांच्या निर्णयाप्रमाणे सूचनेप्रमाणे आमदार महेश शिंदे आणि भाजप अशा पद्धतीनं कोरेगावमध्ये निर्णय कोरेगाव विधानसभामध्ये झालेला आहे आता अन्य सगळ्या ठिकाणी भाजप भारतीय जनता पार्टी सोबळा आता आता तालुक्यात उमेदवारी मिळाली यादी तुम्हाला मिळेल आता मी लगेच सगळी यादी नाही तुम्हाला पण यादी तुम्हाला जे उमेदवार आज अधिकृत भाजपचे आहेत त्यांची यादी तुम्हाला थोड्या वेळात मिळत शेंद्र गटातून कोण आहे खेडगाटातून कोण आहे कारण हा पेच होता हा प्रेस निर्माण झालाय कोडोली गट असेल पाटखळ गट असेल मला अधिकृत जे उमेदवारांनी अर्ज दाखल केले त्यांची यादी थोड्या वेळामध्ये आपले त्यांच्याकडनं सगळी नाराजी नाराज इच्छुक सगळे असल्यामुळे कोण ना कोण नाराज राहतो नारा ही वस्तू उमेदवार अधिकृत आपण एक त्यामुळं मिळत नाही त्यांच्यात नाराजी येणं साहजिक आहे नाही मला तसं काही त्यांनी फोन करून बोलले नाहीत किंवा मी कारण त्यांचे पण उमेदवार जे आहेत त्यांचे पण जिल्हा परिषदला पंचायत समितीला उमेदवार काही गटांमध्ये आहेत ज बसून निर्णय झाला आहे सगळीकडे त्यामुळे तस तसं काही त्याच्यामध्ये विषय नाही आहे महाराज गेल्या वेळेला राष्ट्रवादीची सत्ता होती जिल्हा परिषदांच्या समितीमध्ये तुम्ही देखील राष्ट्रवादीमध्ये निवडणूक लढवली होती तर यंदा मात्र भाजपचाच बाल केला झालेला आहे तर यंदा निवडणुकीची रणनीती कशी झाली नाही रणनीती आमची हो काही एवढंच आहे की आमचा प्रयत्न आहे की भाजपच्या याच्यावर जिल्हा परिषदमध्ये सत्ता आणायची आणि या माध्यमातनं म्हणजे जिल्ह्यामध्ये चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करता यावं हा आमचा प्रयत्न आहे आज देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो आहे आज देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचा जो करिश्मा आहे हा आपण महाराष्ट्रानं बघितला आहे देशानं बघितला आहे महानगरपालिकेच्या निवडणुका आता त्याचं जीवन उदाहरण आहे किंवा किती कर्तबगार आमचं नेतृत्व आहे हे आपण सगळेजण बघतो आहे त्यामुळं नक्कीच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपच्या शिस्तबद्ध आखणीमध्ये जिल्हा परिषदचं काम पारदर्शकपणे आणि गतीनं कसं होईल हा प्रयत्न आमचा नाही दोन्ही राष्ट्रवादी शिवसेना एकत्र यायची नाही ते परिणाम आता कुणी एकत्र यावं आणि नाही हा शेवटी ज्यांचा त्यांचा विषय आहे आता आम्ही एकत्र कुणी यायचं नाही यायचं तो त्यांनी निर्णय घ्यायचा आहे शेवटी आम्हाला आमच्या पक्षाच्या संघटनेवर विश्वास आहे आमची जिल्ह्यातली जी संघटना बांधली गेली आहे ही संघटना प्रत्येक गावात वाडी वस्तीमध्ये कार्यरत आहे तेव्हा आम्हाला आमच्या संघटनेवर आमच्या जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे त्याच्यावर आम्हाला विश्वास आहे आणि त्याच्या विश्वासावर आमचे विश्वासा विश्वासा उमेदवार विजय नाराजी व्यक्त केली होती पालकमंत्र्यांना नाराजी व्यक्त केली होती की आम्ही भाजपला सोबत येण्यासाठी बैठक बरोबर भाजपचे कोणी आढळते दुसऱ्या नाही आता आम्हाला जे त्यांच्या ऑफिसकडनं निरोप आले होते ये थेट काय थे पालकमंत्र्यांचा मला पण फोन झाला नाही आम्हाला त्यांच्या ऑफिसकडनं निरोप आले होते किंवा अशी अशी बैठक या या ठिकाणी या वेळेला ठेवली आहे आता काही दुसऱ्या याच्यामध्ये आम्ही होतो त्यामुळे आम्ही जे आमचे समन्वयक वगैरे होते त्यांना आम्ही पाठवलं होतं की तुम्ही बैठकीला जाऊन न्या आम्हाला जसे निरोप आले त्यांच्या पी एकडनं आणि त्यांनी निरोप ऑफिसला दिले किंवा अशी त्याप्रमाणे आम्हाला हे पालकमंत्र्यांनी जरी स्वतः केलं सांगितलं असतं तर मग आम आम्हाला वाटलं की बा पी एनने त्यांच्या निरोप दिलेत म्हटल्यावर त्यांचे पक्षाचे पदाधिकारी वगैरे असं काहीतरी बैठका आणि सगळेच आम्ही त्या दिवशी इंटरव्ह्यू वगैरे ह्याच्यामध्ये होतो त्यामुळे सगळे जरा काय म्हणतं गडबडीत होतो तरी आमचे प्रमुख जे पदाधिकारी आहेत ते पक्षाकडनं गेले होते सात मराठा समाजावर अन्याय होते सार तसंच कार्यकर्त्यांचं म्हणणे मराठा समाजाचे कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली गेली नाही तिथे असू शकतं हा खेळ गातात झाले पंचायत समितीला नाही खेळ मध्ये मला वाटतं रिझर्व्ह होत ना इकडचं आपलं सात पण खेडचं माझ्या माहितीने नाही रिझर्व काय हे रिझर्व्ह मध्ये मराठा समाजाला खंड हा नाही आता खंडाळ्याचं काय झालं तिथले मला माहित नाही पण आता आम्ही मराठीच आहोत ना भाऊ सगळे आता आता इथं भैया उभा राहिलं तो मराठा आहे मला वाटतं अजून राहुल राहून निकम मराठाच आहे अजून कोण तुम्हाला आता दाखलो आता एखाद्या गटात तिथल्या स्थानिक परिस्थितीनं इकडं तिकडं निर्णय झाला असत तो शेवटी निवडून येण्याची क्षमता तिथली काय मतदारसंघाची परिस्थिती काय आहे तिथं बऱ्याच वेळेला मतदानाची टक्केवारी बघायला लागते कुठल्या समाजाचं किती मतदान आहे फडणवीस आणि रवींद्र कोरेगाव तालुका वगळता इतर ठिकाणी शिंदेसेनेनं उमेदवार दिले आहेत कारीगट असेल किंवा कुसुंबी असेल या ठिकाणी धनुष्यबाणावर लढल्याचे उमेदवार समजतात नाही आम्हाला काही अडचण नाही शेवटी लोकशाही आहे लोक, लोक म्हणजे कोण ना कोण उमेदवार होणार उभा राहणार सगळ्यात महत्त्वाचं काय या मला माझ्या कामावर मी जे माझ्या तालुक्यात किंवा एक काम मला माझ्या कामावर विश्वास आहे माझं काम लोकांनी बघितले माझ्याबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम आम्ही निवडणुकीला ज्या जात असताना कामाच्या ताकदीवर जाणार जे काम केलं आत्तापर्यंत हे लोकांना माहीत आहे बघितले मग त्या ह्याच्यावर आम्ही मतदानाला किंवा जे मागायला जाणार ते त्या ह्याच्यावर जाणार उभा राहायला काय कुणाला हे नाही उभा राह कोणी राहू शकतो राष्ट्रवादी एकत्र मी मग आत्ता मगाशी सांगली किंवा कुणी एकत्र यायचं नाही यायचं हा त्यांचा विषय तो काय आम्ही सांगू शकत नाही त्यांच्या दोन्ही पक्षाचा विषय प आम्हाला आमच्या संघटनेवर भारतीय जनता पार्टीच्या आणि आमच्या कार्यकर्त्यावर जिल्ह्यामध्ये जे आहेत त्यांच्यावर विश्वास आहे आणि जसं विधानसभेला आम्हाला सगळ्यांना यशस्वी केलं हा राष्ट्रवादीचा बालिकेला असताना सुद्धा आम्हाला जसं यशस्वी केलं तसंच या सुद्धा जिल्हा परिषदला भारतीय जनता पार्टीला यश ही आमची संघटना आमचे जे वाडी वस्तीपर्यंतचे जे कार्यकर्ते ते आम्हाला मिळून देईल नगरपालिकेला जसं बंडुकरांचा फटका वाटला भाजपला तसाच फटका बसल्याची शक्यता वाटते का तुम्हाला आता बंडुकरी कशी थोकवणार तुम्ही ते आता बघू ना आता कोणी शेवटी आता वेळा कोणी कोणी अर्ज भरला ते कळल्यावर बंडखोर कोणाला